नमस्कार, बरका फणस ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आज आपण 5 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन बघणार आहोत. आमच्या घरचा गणपती 1.5च दिवसांचा होता. त्या दिवशी घरातल्या गणपतीची विसर्जनाची गडबड असल्यामुळे व्हिडिओ घ्यायला तसा वेळ नाही मिळाला. आज आमच्या शेजाऱ्यांचं आणि वरच्या आळीतल्या दोघांकडच्या अशा एकूण 3 गणपतींचं विसर्जन होणार आहे. तर त्याच्या मिरवणुकीत सहभागी व्हायला आम्ही जातोय. शहरामध्ये जसा वाद्यांचा कल्लोळ, डीजे, डॉल्बी असे मोठे मोठे आवाज आणि धागडधिंगा असं जे विसर्जन मिरवणुकीचं स्वरूप तयार झालेलं आहे, त्याच्या अगदी उलट चित्र इथे तुम्हाला बघायला मिळेल. कमीत कमी वाद्यांचा वापर आणि तरीसुद्धा जोशपूर्ण आणि उत्साहवर्धक अशी ही मिरवणूक कशी असते ते चला बघूया. वरच्या आणि खालच्या आळीकडे येणारे रस्ते जिथे एकत्र मिळतात त्या ठिकाणी दोन्ही आळ्यांमधले ग्रामस्थ एकत्र छान फेर धरून वाद्यांच्या आणि टाळ्यांच्या तालावर भजनं, अभंग गात गात फेर धरून नाचतायत. बघायला सुद्धा खूप आनंद देणारं असं हे चित्र आहे. मिरवणूक आता नदीपर्यंत आलेली आहे. नदीकाठावर परत एकदा आरती केली जाते. सगळे गणपती एका रांगेत मांडून सगळे ग्रामस्थ एकत्र आरती करतात.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
इथे मोठ्या पुलाजवळ एक छोटा पर्ह्या नदीच्या मुख्य प्रवाहाला मिळतोय. त्या ठिकाणी बऱ्यापैकी खोल असं पाणी असतं आणि त्या ठिकाणी गणपतींचं विसर्जन केलं जातं. सहसा सगळे गणपती शाडू मातीचेच आहेत, त्याच्यामुळे ते पाण्यात विरघळून जातात आणि जी दुसऱ्या दिवशी नको त्या रूपात गणपती बघण्याची वेळ येते तसं काही इथे होत नाही. भरपूर पाणी आहे नदीला आणि आता एक एक गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ होताना दिसतोय. पुढच्या वर्षी लवकर या अशी मनोमन प्रार्थना करत अगदी जड अंतःकरणाने गणपतींना आता निरोप दिला जाणार आहे. गावातल्या पुढच्या पिढीला पोहण्याचं प्रशिक्षण देण्याचं काम सुद्धा ह्याच नदीत चालतं आणि नुकतीच पोहायला शिकलेली ही छोटी छोटी मुलं गणपती विसर्जनाच्या निमित्ताने आता पोहण्याचा सुद्धा मनसोक्त आनंद घेणार आहेत. आता एकदा पोहायला सुटलेल्या ह्या मुलांना घरी चालण्यासाठी पाण्याच्या बाहेर काढणं हे एक मोठंच काम मोठ्या माणसांपुढे आहे. आणि अरे चला घरी, चला घरी असं किती वेळा सांगायला लागणार आहे कोणास ठाऊक. हा सगळा सोहळा बघायला तुम्हाला आवडलं का? आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.